पशु विभागाकडून शासकीय नोकरी देण्याचा आमिष काही लोक खोट्या जाहिराती देऊन दाखवत आहेत. सोशल मीडियावरून याचा प्रचार करत आहेत. त्यासाठी अशी लोक ट्रेनिंग देऊ इच्छितात आणि त्या ट्रेनिंगच्या नावाखाली तुम्हाला दोन लाख, तीन लाख, साडेतीन लाख रुपये मागतात. तुम्हाला सर्टिफिकेट देण्यात येईल, तुम्हाला प्लेसमेंट देण्यात येईल, तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला नोकरी देण्यात येईल असं आमिष दाखवतात. परंतु या सगळ्या भस फसव्या आणि भूलभलैया जाहिराती आहेत. यासाठी तुम्हाला पशुवैद्यकीय विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरून माहिती मिळवावी लागेल आणि त्या ठिकाणी असले तरच तुम्हाला खात्री करून त्या ठिकाणी आवेदन भरावं लागेल. शासकीय सेतू केंद्र वगैरे या ठिकाणी सुद्धा या माहिती उपलब्ध आहेत. त्यामुळे कुठल्याही फसव्या अशा माहितीला बळी पडू नका आणि अशा खोट्या जाहिरातींच्या नादाला लागून पैसे आपले गमावू नका. आमचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत सर यांनी आमच्या मार्फतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये क्यू आर कोड हे वितरित केलेलं आहे. या क्यू आर कोडवर तुम्ही अशा अशा काही माहिती तुम्हाला मिळाली असेल तर तुम्ही तक्रारी नोंदवू शकता. या व्हिडिओच्या बाजूला क्यू आर कोड दिसत आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तक्रार नोंदवू शकतात फसव्या जाहिरातीबद्दल. आणि तुम्ही वैयक्तिक माझा मोबाईल नंबर तुम्हाला डिस्प्लेवर दिसत आहे, त्यावर सुद्धा माहिती कळवू शकतात. व्हॉट्सअपवर व्हॉट्सअप नंबर आहे तो. तर तुम्ही यासाठी आमच्या संपर्कात राहा आणि कोणत्याही फसव्या जाहिरातीला बळी पडू नका.